हडको एन 11 परिसरातील बाळासाहेब ठाकरे उद्यानात एका युवतीला तिघा महिलांनी मारहाण केल्याची घटना घडली असून या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवरती व्हायरल होत आहे. या मारहाणी मागचं नेमकं कारण अद्याप समोर आलं नसून सिडको पोलीस ठाण्यात सुद्धा या प्रकरणी कुठलीच तक्रार देण्यात आली नसल्याचं दिसून आलंय.
माझ्या भावाचा नाद सोड असं म्हणत एका युवतीला तीन महिलांनी बेदम मारहाण केल्याची घटना रविवारी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. यातील युवतीला त्या महिलांच्या नात्यातील एका मुलासोबत प्रेमसंबंध असल्याचा आरोप करत तिला जबर मारहाण केली जात असल्याचं दिसून येत आहे. तर त्या युवतीला दारूचं व्यसन केल्याचा आरोप करत तीन महिला मारहाण करत असल्याचं स्पष्ट दिसतंय. या घटनेनंतर सिडको पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली नसल्याचं देखील दिसून आलंय. भावाच्या परिसरात राहणाऱ्या तरुणीसोबत प्रेम प्रकरण सुरू असल्याचं संशयावरून तीन महिलांनी तरुणीला चांगला चोप दिला असल्याची घटना घडल्याचं म्हटलं जात आहे. तसेच तरुणीला हातात चापटाने, पायाने, काडीने मारहाण केली आहे. ही घटना रविवारी रोजी घडली. हडको एन 11 सुदर्शन नगर येथील बाळासाहेब ठाकरे उद्यान या ठिकाणी सदर घटना घडली असून या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. ही बातमी तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचवायला विसरू नका आणि अशाच बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.